कष्ट कष्ट आणि कष्ट एवढ्या एकाच एकाच मंत्रावर विश्वास ठेवला. आणि giving something back to the society समाजाला आपण देणं लागतोय हे डोक्यात ठेवलं.
नमस्कार आज आपण अ, पंढरपूर तालुक्यातील पेहे इथं आलेलो आहे.
आणि.
तर अ, शेतकऱ्यांसाठी तुमची पहिली ओळख करून द्या.
नितीन बागल.
नितीन बागल पेहे.
ते
तुम्हाला आमची भेट व्हायच्या अगोदर काय त्रास होता नेमका?
मला शुगरचा त्रास होता.
हां.
आणि दोन वर्षापूर्वी मला अं, अं, रक्त पातळ व्हायची गोळी चालू होती दोन वर्षापासून.
चालेल बरं बरं. आता साधारण तुम्ही सकाळी किती गोळ्या खात होता आणि दुपारी किंवा संध्याकाळी किती गोळ्या खात टोटल गोळ्या किती खात होता पहिल्या दवाखान्यातल्या?
एक अं, सकाळी शुगरची गोळी खात होतो.
हां.
त्यानंतर एक पित्ताची गोळी आणि एक गोळी रक्त पातळ व्हायची गोळी अशा तीन गोळ्या.
हां. हां. सकाळी तीन.
सकाळी तीन गोळ्या दुपारी अं, शुगरची गोळी आणि रक्त पातळ व्हायची गोळी.
हां. हां. हां तीन आणि दोन पाच हं.
पाच आणि संध्याकाळी तीन गोळ्या खात होतो. अशा आठ गोळ्या दिवसात कंटिन्यू जात होत्या
दिवस कंटिन्यू हां आता हे तुम्ही जे Phyton ज्यूस घेतले आणि ही डायबोकेअर गोळी घेतली आहे ही चालू करून तुम्हाला किती दिवस झालं?
हम्म. ज्यूस चालू करून Phyton ज्यूस चालू करून दोन बाटल्या संपलेत आता दोन महिने झाले जवळजवळ दोन महिने दोन महिने पुढे दिवस गेले.
बर हां आणि गोळी चालू करून?
गोळी चालू करून एक महिना म्हणजे एक महिना नंतर अं, गोळी घेतली होती.
हां बर. ह्यात तुम्हाला काय फरक जाणवतोय नेमका म्हणजे हे घेतल्यापासून?
Phyton ज्यूस घेतल्यापासून अं, मा- म्हणजे Phyton ज्यूस वापरल्यापासून म्हणजे अं, अशक्तपणा थोडा कमी झालेला आहे.
हां. हं. बर.
आणि अं, त्यानंतर मी तुम्हाला बा मागून ही गोळी घेतली की गोळीचा रिझल्ट बघितला तर गोळीचा रिझल्ट एक महिना चालू केल्यानंतर मी आता अं, जी बाकीच्या गोळ्या दवाखान्यातल्या ती बंद केलेल्या
हां. हां म्हणजे जे तुम्ही आठ गोळ्या खात होता दिवसाकाठी त्यातल्या किती गोळ्या बंद केल्या त्या का सगळ्याच बंद केल्या त्या सगळ्या बंद केल्या त्या
हां. सगळ्याच बंद केलेत गोळ्या आणि ही गोळी एकच गोळी चालू आहे.
ही एक गोळी फक्त बाटली एवढंच चालू हां.
बाटली चालू आहे.
बाकी सगळ्या गोळ्या बंद आहेत आणि तुम्हाला काय फरक काय पूर्णपणे फरक पड- पडला का पूर्ण?
बंद आहे.
शुगर कंट्रोलमध्ये आली त्या रक्त पातळ करायची गोळी घेत- बंद झाली म्हणजे त्याचा काय त्रास होतो? जी गोळ्या बंद केल्या त्या तर त्रास काय जाणवत नाही का आता?
आता काही त्रास जाणवत नाही.
आणि जे तुमची शूटिंग बघणारे लोक आहेत तुमचा ह्याच्याबद्दल काय अभिप्राय असेल किंवा तुमच्या ह्याचा फीडबॅक काय असेल ह्याच्याबद्दल?
याचा फीडबॅक फक्त अं, लोकांनी वापरून बघितलंच पाहिजे.
आपण बघितलं पाहिजे.
आणि बघित बघत असताना अं, जी रासायनिकपेक्षा अं, आपलं जे आयुर्वेदिक गोळ्या वापरून रिझल्ट बघितला पाहिजे
हां. आयुर्वेदिक गोळ्या. हां तुम्हाला ह्या म्हणजे तुम्ही ह्या वापरून समाधानी आहे पूर्णपणे ओके या तुम्ही आमच्या कंपनीचं औषध वापरलं किंवा वेळात वेळ काढून तुमची मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
शंभर टक्के समाधानी.